बाबा कुठे गेला? बाबा थांबा थांबा थांबा, काय विकायला?
शेंगदाणे फुटाणे.
अजून काय काय आहे तुमच्याकडे?
वाटाणे.
वाटाणे पण आहेत का?
वाटाणे, चिकट शेंगदाणे.
अरे वा, द्या आम्हाला काहीतरी. काय नाव तुमचं?
आम्ही लेंडे.
लेंडे, मी पिंपवंडीतलेच?
भटकळवाडी.
भटकळवाडीतले. अरे वा. आणि हे किती दिवसापासून किंवा किती वर्षापासून करता हा व्यवसाय?
ते 3 वर्ष झाले.
3 वर्षापासून करताय.
हा. हा.
पहिले याच्या अगोदर कुठं होते?
पहिलं आम्ही सिमेंटचं काम करत होतो.
सिमेंटचं कंस्ट्रक्शनमध्ये.
हा. ते ऑपरेशन केलं पण मग आपलं हेच करू.
बरं, जड काम जमत नाही आता.
हरण्याचं ऑपरेशन केलं ना.
वाटी कितीला एक?
झालं.
10ला आहे का?
वाटाणा असेल ना, वाटाणा.
तर पहिल्यांदा गावोगावी अशी लोक आहेत जे असे फिरायचे. आता हे पद्धत आता बंद होत चालली हळूहळू, पण आपण तो एक आनंद घेतोय.
हां.
दुकानातून घेण्यापेक्षा यांच्याकडूनच घेऊया. अजून फुटाणे आवडतं का तुम्हाला?
वाटाणे.
वाटाणे ही भारी आहे, मस्त आहे टेस्ट.
हो ना.
कधीतरी मॉलमधून घेण्यापेक्षा किंवा दुकानातून घेण्यापेक्षा अशा गरीब लोकांकडनं सुद्धा खूप चांगली क्वालिटी भेटते.
नाही, आपलं ताजा माल असतो आपण काय बरं का.
हे घरी बनवता का सगळं?
नाही, मी ते आपलं मोरे मोरे आणणार त्यांच्याकडून माल घेतो.
अरे वा, आनंद मोरे.
हा.
एवढं उन्हातानाच फिरता?
हा, हो, आता उन्हाचं असतं ते गिरायक.
उन्हातानाच.
असं आहे ना.
हा, उन्हाचं असतं.
किती प्रवास होतो तुमचा दिवसभर?
नाही, आता मी आता जेवायला जातो 1-1:30 वाजता, मग 4 वाजता.
घरी का?
4 वाजता.
जेवायला घरी जाता का?
हा, घरी घरी.
हे 20, हे 10, हे 10, 40 झाले. 40 झाले.
चालेल. हां.
तर भूक लागली ती भरपूर. घरी जायला नेमकी नशिबानं आपल्याला हे व्यक्ती भेटले.
हा. हा.
त्या पुढे आपले मित्रपरिवार थांबलेले आहेत, वाट बघत.
तुम्ही कुठं आलं?
आणि पिंपळवंडीतले. मग घरी जायचा बेत कॅन्सल केलाय.
बेत कॅन्सल केलाय नाही का?
त्याचा याचा फुटाणे घेऊन मी मित्रांबरोबर गप्पा मारायला आता शेतामध्ये चाललेलो आहे.
ओके.
तर चला जाऊया. चला बाबा.
हा, चला.